हे बघा, बाब अशी आहे की जनसामान्यांच्या एकूण प्रयत्नांना मर्यादा असतात. ते एका परिस्थितीमध्ये नगरसेवकाला भेटतात, कुठल्या स्थायी समितीच्या माजी, आता इथं महापालिका अस्तित्वात नाही, सभापतीला भेटतात, परंतु काही काही ठिकाणी ते हतबल होतात आणि त्या लोकांच्या मनामध्ये असलेला जो क्रोध आहे, त्यांच्या मनातले असलेली निराशा आहे, तिचं परिवर्तन आशेमध्ये करून त्यांची निराशा घालवून त्यांना जीवन जगण्याकरता निश्चितपणे एक प्रकारचं प्रेरणा देऊन त्यासाठीच हा जनता दरबार आहे.
पिनपॉल मोबाईल मागे झाला.
हा जनतेच्या दरबारामध्ये मंत्री आता ह्या ठिकाणी आलेल्या शंभर टक्के प्रकरणं ही यशस्वीरित्या हाताळली जातील असा दावा मी करत नाही. परंतु आता आम्ही पालघर जिल्ह्यामध्ये पहिला दरबार घेतला, त्यामध्ये जवळजवळ आठशे नऊशे निवेदन आणि त्याच्यातला ऐंशी टक्के निवेदनाचा निपटारा झाला. आणि नव्या मुंबईमध्ये तीच परिस्थिती, ठाण्यामध्ये सुद्धा पहिला दरबार झाला, त्या अनुषंगानं म्हणजे ऐंशी टक्के नाही पण साठ टक्के साधारणपणे त्याच्यात यश मिळाले. लोक येऊन इथं आमची कामं झाली म्हणून त्या ठिकाणी बिचारे कोणी शाल आणतो, कोणी फुलं आणतो. खरं म्हणजे ती शाल फुलं हे काय आम्ही घेण्याकरता आम्ही इथे नाही आलो, ते आणि ते काम लोकांचं केलं, एका उपकार नाही केलं, हा कर्तव्याचा भाग होता. परंतु निश्चितपणे लोकांना दिलासा मिळण्याकरता हा दरबार हा एक मार्ग आहे असं माझं मत आहे.
नाईक साहेब, गेले काही दिवस झाले ठाणे महापालिका क्षेत्रात कचऱ्याची समस्या मोठी निर्माण झाली आहे. कचरा असेल, पाणी टंचाई असेल, वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, हे प्रश्नाने ठाणेकर नागरिक हैराण झालेले आहेत. ह्यावर काही तोडगा काढणार? जसे आता तुम्ही त्वरित अधिकाऱ्यांना फोन करून त्याच्यावर तोडगे काढतात, तसं कचऱ्याची समस्या झाली, पाण्याची समस्या झाली, याच्यावर कसा मार्ग काढणार आहे?
थोडे मागे द्या ना पवार साहेब, तुमचा हात येतोय, हा स्टँड.
हे बघा, मी जर याला जर उत्तर दिलं ना तर त्याला ते राजकीय उत्तर होईल आणि म्हणून मी ते उत्तर देऊ इच्छित नाही. परंतु मी घनकचरा विभागाच्या उपायुक्तांना सांगितले, या बाबतीमध्ये तुम्हाला काय अडचणी असतील तर त्या ठिकाणी निश्चितपणे मी त्यांना मदत करेन. शेवटी ठाणे जनता सुद्धा आपलीच जनता आहे. एकेकाली ठाणे जिल्ह्याचा मी पंधरा वर्ष पालकमंत्री होतो. शेवटी काय मी आता आज पालकमंत्री पालघरचा झालो, परंतु आता इथला मी संपर्क मंत्री आहे आणि त्या अनुषंगाने शेवटी जनता महाराष्ट्रातली काय आणि भारतातली काय, ही सगळी जनता आपलीच आहे.
संपर्क
त्या सगळ्या जनतेच्या असलेल्या कथा व्यथा ऐकणं, त्याच्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करणं सगळेजण करतात. त्याच्यात समजा प्रश्न असे, मला जरा जास्त लोकांच्या मध्ये थांबण्याची म्हणजे एक सवय आहे म्हणून मी इथं आलोय आणि त्याच्यातून मार्ग काढू.
दादा, कांदळवनं जे आहेत सागरी किनारे असतील किंवा सागरी किनारी डेव्हलपमेंट मोठ्या प्रमाणात होते, कांदळवनं जे आहेत मोठ्या प्रमाणात छाटल्या जातात, त्यांचं आता स्थलांतर चंद्रपूर, ताडोबा अशा ठिकाणी करण्यात येत आहे.
नाही, बाब अशी कांदलवन छाटण्याचा प्रश्नच येणार नाही. कांदलवनामध्ये कोणी जर गैररित्या त्या ठिकाणी आपली अतिक्रमण केली असेल, कामं केली तर त्या सगळ्या बाबतीत कारवाई केली जाईल आणि गरज पडली त्या बिल्डिंगी तोडल्या जातील. कुठल्याही परिस्थितीमध्ये नियमाचा भंग केलेल्या लोकांना त्या ठिकाणी दया माया दाखवली जाणार नाही. गोरगरिबांनी लक्षात आलं का, ज्या झोपडपट्ट्या बांधलेल्या आहेत त्या बाबतीमध्ये सुद्धा त्यांचं पुनर्वसन दुसरीकडे करून, आता उद्या नॅशनल पार्कमध्ये जवळजवळ दीड लाखाची वस्ती आहे, त्याच्यामध्ये जवळ पन्नास एक हजार तिथले मूळचे बेचाळीस पाडेत, त्या पाड्यातले आदिवासी वगैरे लोक राहतात, परंतु त्यांचं सुद्धा पुनर्वसन नॅशनल पार्कच्या बाहेर म्हाडाच्या माध्यमातून त्या ठिकाणी करण्याचं ठरलेलं आहे. काही लोकांना उत्तनला जागा देणार देणार आहे, काही ठिकाणी ठाण्याला जागा देणार आहे, परंतु ज्या ठिकाणी नियमाचा भंग होईल अशा प्रकारचं कुठलं काम करू.
शेवटचा प्रश्न, आपल्या जनता दरबारच्या माध्यमातून ऐंशी टक्के साठ टक्के प्रश्न मार्गी लागत आहेत, काय नागरिकांना लोकांना आव्हान मेसेज असेल?
हा, हे बघा, बाब अशी की लोकांना एकूण फसवणूक लोकांची मोठ्या प्रमाणात झालेली आहे. काही ठिकाणी बिल्डर लोकांची दादागिरी आहे, वरिष्ठ पातळीवर असलेल्या स्वतःच्या एकूण इन्फ्लुएन्स याचा प्रभाव टाकून गोरगरिबांच्या भावना दाबण्याचा प्रयत्न चाललाय. मी पोलीस यंत्रणेला सांगितलं की आलेले अर्ज हे शंभर टक्के खरेच असतील असं म्हणण्याची गरज नाही. त्याच्यामध्ये अर्ध खरं अर्ध खोटं, काही ठिकाणी अर्जदार सुद्धा स्वतःचे राग म्हणजे काढण्याकरता सुद्धा अर्ज करतो. आता मी मगाशी म्हटल्याप्रमाणे राजकारणामध्ये सुद्धा नव्वद टक्के राजकारणी, दहा टक्के चिटर लुटर आणि भ्रष्टाचार राजकारणी आहेतच. पत्रकारामध्ये सुद्धा नव्वद टक्के पत्रकार चांगले, दहा टक्के चिटर लुटर आणि ब्लॅकमेलर आहेत आहेतच. प्रशासनामध्ये नव्वद टक्के प्रशासकीय अधिकारी चांगले आहेत, पण दहा टक्के आहेतच. आणि हे आतापासून नाही, आता तुम्हाला सांगितलं की शनिदेवांच्या कोपानं ज्यावेळेला त्याच्या गुरुलाच ज्यावेळेला म्हणजे तो त्याच्या पाठीमागे लागला त्यावेळेला त्यांनी सांगितलं दशशस्त्र रुपये देतो. काय बोलला तर शनी महात्मा तुम्ही वाचला ते काय बोलला तर आता दशशस्त्र रुपये देतो, जरा काही वेळ थांब. म्हणजे त्या कालखंडात सुद्धा म्हणजे ऑफर तर दिलीच गेली होती. ओके, आता म्हणजे म्हणजे मी सांगण्याचा उद्देश म्हणजे याचा अर्थ ते सगळ्यांना लागू नाही. माझं म्हणणं की ते अशा भ्रष्ट जीवन जगणाऱ्या लोकांना जीवनाचा अंत चांगला होत नाही, त्यांच्या चेहऱ्यावर आत्मविश्वास तेज राहत नाही. आणि म्हणून माझं म्हणणं की तो मार्ग सोडावा. ज्या दिवशी या गोष्टी चांगल्या नाहीत हे समजेल त्या दिवशी दुरुस्त करावी आणि शेवटी पश्चाताप करावा. आणि शेवटी गंगेमध्ये गेलं आणि पवित्र झालं म्हणजे याचा अर्थ काय, गंगेच्या पाण्यात बुडकी मारली परंतु मनातून शुद्धता नाही आली तर ते गंगेत बुडूनच राहिला तरी काय ते पाप धुणार नाही. तर पश्चाताप ज्या दिवशी होईल त्या दिवशी जीवनाचा एकूण वागण्याचा, चालण्याचा, बोलण्याचा प्रवाह बदलाला तर त्याच्यातून आनंद मिळेल.